नमस्कार, मी अंजली. टाइम टू टाइम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. दोन डिसेंबरच्या रात्री उभ्या महाराष्ट्रातल्या नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकामुळे राज्यात उमेदवार आणि मतदारांमध्ये जागते रहोची स्थिती होती. कुणी आपली मतं खरेदी करून पळवत नाही ना म्हणून उमेदवार जागे होते. त्याच वेळी परभणी आणि बीड जिल्ह्यातले शेतकरी मात्र आपल्या हक्कासाठी रात्र जागवत होते, जागते रहोचा पहारा देत होते, तेही भर थंडीमध्ये. बीड जिल्ह्यात आपल्या न्याय मागण्यांसाठी ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी सात दिवस यशस्वी केल्यानंतर आपला मोर्चा काल परभणी जिल्ह्यातल्या सोनपेठ तालुक्यातील ट्वेंटी वन शुगर कारखान्याकडे वळवला. काल या कारखान्याचे प्रमुख काँग्रेसचे आमदार अमित देशमुख यांनी शेतकऱ्यांच्या अंगावर बाउन्सर सोडल्यानंतर शेतकऱ्यांनी कारखान्याचे गेट तोडून आत प्रवेश केला. पण देशमुखांनी शेतकऱ्यांसोबत चर्चा न करण्याची भूमिका घेतली. त्यामुळे जोपर्यंत ऊस दरावर चर्चा होत नाही आणि चोवीसशे रुपयांऐवजी तीन हजार रुपये भाव मिळत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांनी कारखान्यावरच ठिय्या आंदोलन सुरू केले.
बीड जिल्ह्यात सुरू असलेलं शेतकऱ्यांचं ऊस उत्पादकांचं आंदोलन आता परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा विस्तारतंय. सकाळपासून अमित देशमुख यांचा जो कारखाना आहे तो सायखेड्यामधल्या कारखान्याच्या समोर शांततेच्या मार्गानं शेतकरी आंदोलन करत होते. मात्र प्रचंड उपेक्षा शेतकऱ्यांची झाली आणि ज्यावेळी शेतकरी आक्रमक झाले त्यावेळी त्यांच्यावर काळे कोट घातलेले बाउन्सर हे अमित देशमुख यांच्या कारखान्याच्या प्रशासनानं सोडले. आम्ही स्वतः तिथे हजर होतो. प्रचंड आक्रमकरित्या शेतकरी ज्यावेळी आपल्या मागण्या मांडत होते त्यावेळी सुद्धा कुणीही दखल घ्यायला आलं नाही. मात्र ज्यावेळी भूमिका घेतली शेतकऱ्यांनी त्यावेळी हे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न या अमित देशमुख यांच्या कारखान्याने केलेला आहे. मी किसान सभेच्या वतीने, त्याचबरोबर युवा शेतकरी संघर्ष समिती, तरुण कार्यकर्ते वेगवेगळ्या पक्षांचे पार्ट्यांचे एकत्र आलेले आहेत, त्यांच्या मंचच्या वतीने सुद्धा अमित देशमुखांच्या कारखान्याच्या मॅनेजमेंटच्या या कृतीचा तीव्र धिक्कार करतो. त्यांनी अंत पाहू नये, तातडीने चर्चेला पुढे यावं. ते जर आले नाही तर मोठं आंदोलन जे उभं राहिलेलं आहे ते अधिक आक्रमक करावं लागेल. आजपासून या ठिकाणी बेमुदत ठिय्या हा शेतकऱ्यांनी ठेवलेला आहे. सबंध बीडमध्ये एकही टिपरू हे ऊसाचं काटणार नाही अशा प्रकारची भूमिका गेल्या आठ दिवसापासून शेतकऱ्यांनी घेतलेली आहे. ऊसतोड बंद आहे, आठ कारखाने बीड जिल्ह्यातले बंद आहे, आता परभणी जिल्ह्यातले सुद्धा कारखाने बंद करण्याची भूमिका या इथल्या युवा शेतकऱ्यांनी घेतलेली आहे. सायखेड्याच्या सबंध परिसरातील ऊस सुद्धा गेल्या दोन चार दिवसापासून बंद करून हा कारखाना आज नोकेन झालेला आहे. अमित देशमुखांना मला आव्हान करायचंय, गुंड सोडून नव्हे, बाउन्सर सोडून नव्हे, चर्चा करून मार्ग काढा, नाहीतर तुमच्या घराच्या समोर येऊन आमरण उपोषणाला आम्ही बसल्याशिवाय राहणार नाही.
ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी गेल्या आठ ते दहा दिवसात कोणतीही हिंसा न करता अतिशय शांततेत केलेल्या आंदोलनाला काल कार केलेल्या हिंसक कृतीने गालबोट लागले. उसाला प्रति टन किमान तीन हजार आणि अंतिम बिल चार हजार रुपयांपर्यंत भेटावं अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. पण अपवाद वगळता मराठवाड्यातले कोणतेही कारखानदार यासाठी पर्यायाने शेतकऱ्यांनी बीड परभणीत कारखान्यावर रात्रभर आंदोलन करण्याचा पावित्र्य घेतलाय.
ट्वेंटी वन शुगर सायखेडा, जिल्हा परभणी या ठिकाणी ऊस दराचं आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांच्यावर या साखर कारखान्यानं बाउन्सर सोडले आणि म्हणून शेतकऱ्यांनी गेट तोडून कारखान्यामध्ये प्रवेश केलेला आहे. मी कारखानदारांना एवढाच इशारा देतो, एवढा माज आणि एवढी मस्ती आली असेल तर आम्ही शिंगावर घ्यायला तयार आहोत. तारीख आणि वेळ सांगा, सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना घेऊन येतो. तुम्हाला जितके बाउन्सर आणायचे आहेत, देशातले बाउन्सर गोळा करा. माझा एक शेतकरी तुमच्या दहा बाउन्सरला भारी आहे. एकदा होऊनच जाऊन दे, पोलिसांना बाजूला ठेवू आणि तुमचे बाउन्सर आणि आमचे शेतकरी एकदा रणकंदन होऊनच जाऊन द्या फक्त.
आज महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पहिल्या टप्प्याचं अर्थात नगरपालिका आणि नगरपंचायतीचं मतदान होऊ घातले. उमेदवार आणि सर्व नेते जागते रहोच्या स्थितीत होते, आज ते निवांत होतील. पण मराठवाड्यातल्या ऊस उत्पादकांच्या आंदोलनाची कोंडी केव्हा फुटेल आणि त्यांना न्याय कधी मिळेल हे बोलण्यासाठी सत्ता पक्षाचे व विरोधकांचे आमदार ना खासदार बोलायला तयार आहेत. ना पालकमंत्री ना मुख्यमंत्री यांना या प्रश्नाकडे लक्ष द्यायला फुरसतच नाही. गेल्या दोन महिन्यापूर्वी निसर्गाच्या संकटात अक्षरशः लुटल्या गेलेल्या शेतकऱ्याला आता साखर कारखानदार लुटू लागलेत. पण ना नेते ना प्रसार माध्यम ना सरकारला त्यांच्याकडे बघायला. पण आपल्या हक्काच्या हमीभावाच्या अधिकाराच्या लढाईसाठी जागी शेतकऱ्यांची पोरं मात्र टोकाच्या लढाईसाठी सज्ज झालीत. जाता जाता पाहूया तरुणांचं काय म्हणणं आहे, शेतकऱ्यांच्या काय भावना आहेत.
उसाचा भाव हक्काचा. कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? जय जवान, जय जवान. देत नाही. कोण म्हणतं देत नाही? शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. उसाला तीन हजार पहिली उचल, उसाला तीन हजार पहिली उचल. कारखान्याची राख बंद, कारखान्याची राख बंद. या एम ट्वेंटी वन शुगर कारखान्याची राख.